नमन करतो. आज ज्यांच्या सत्कारासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत असे आमचे स्नेही सन्माननीय सिद्धार्थजी खरात, त्यांच्या सुविद्य पत्नी सुवर्णाजी खरात आणि ज्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार आहे असे आमचे स्नेही, आमचे मार्गदर्शक पुरुषोत्तमजी खेडेकर आणि मंचावरील सर्वच आदरणीय या सभागृहामध्ये असलेले बुलढाण्यातील सर्व तोलामोलाचे लोक, सर्व मातृशक्ती, त्या संस्थेचा प्रमुख त्या नात्याने या सभागृहातून मी स्वागत करतो बुलढाणा परिवारातर्फे आपल्या सगळ्यांना. खरोखर आजचा कार्यक्रम अतिशय आगळावेगळा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी मंचावर जे लोक बसलेले आहेत ते आज बोलणार एक आहेत आणि त्यांच्या मनामध्ये सुप्त अवस्था काहीतरी वेगळ्याच आहे. आज कदाचित तिघेही होऊन येणार नाही, परंतु सगळ्यांना कळतं लोक इतके हुशार झालेले आहेत. तर काय आपल्या या ठिकाणी इतके लोक बसले आहेत ना, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक तारीख असते बघा, एकतीस मार्च. एकतीस मार्च एक अशी तारीख आहे की तुम्ही कोणालाही विचारलं, जो माणूस रिटर्न भरत नाही त्याच्याशी बोला, गडबड एकतीस मार्च बघा, कोणाला विचार. आणि एका वर्षाचा लेखाजोखा जुळला पाहिजे. जे लोक इन्कम टॅक्स भरतात आपले रिटर्न दाखल झाले पाहिजे बरोबर, आणि आपल्या सगळ्या पैशाचं मालमत्तेचं रिकन्सिलेशन झालं पाहिजे. आणि तितक्यासाठी एकतीस मार्च असते. पुढे मग परत आपण अकरा महिने आपल्याला जे पाहिजे ते करतो, परत एकतीस मार्च येतो. माणसाचे जीवन काही असंच आहे. ज्यावेळेस माणूस सरकारी नोकरी करतो आणि सत्तावन्न किंवा अठ्ठावन्न वर्षी नंतर लागते का आता आपण अठ्ठावन्न रिटायर व्हायचं आहे, पण त्यावेळेस त्या मनामध्ये खूप राहून जाते, हे करायचं राहिलं, ते करायचं राहिलं वगैरे वगैरे वगैरे. तर आज या ठिकाणी सगळ्यांना कळतं किंवा खरात साहेबांनी राजीनामा दिला, काही दिवसापूर्वी गीते साहेबांनी दिला, काही दिवसापूर्वी सुनीलजींनी दिला, आणि सगळ्यांना नाही
Or mind change.
सगळ्यांना आणि सगळ्यांना सगळ्या गोष्टी जमत नाहीत ना. इच्छा असते सगळ्यांचीच, परंतु सगळ्यांना त्यावर यश मिळेल असं काही सांगता येत नाही. तर जसं आपण माणसाला आणि माणसाचं वय ज्यावेळेस सत्तर पंच्याहत्तर होते आणि तो पलंग पकडतो, पण त्यावेळेस त्या मनामध्ये खूप राहून जाते की सारं माझ्या आयुष्यात हे करायचं राहून गेलं, ते करायचं राहून गेलं. पण त्यावेळेस मुले ऐकत नाही, कोणी ऐकत नाही, काहीच नाही, आणि सगळे मनामध्ये राहून जाते. असं अठराव्या वर्षी ज्यावेळेस सरकारी कर्मचारी निवृत्त होतो त्याला असं वाटतं की माझं हे करायचं राहून गेलं, ते करायचं राहून गेलं, सगळं करून गेलं. आणि माणसाचा स्वभाव असा आहे की त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये किंवा नोकरीमध्ये जे जे वाईट केलं ते आठवतं.
तो चांगलं काम आठवायचा प्रयत्न करतो, ते चांगलं काम आठवते, पण ते वाईट काम आठवायचं पुढे, पण त्याला त्याला काही इलाज नसतो, तो काही करू शकत नाही. असंच माणसाचं जीवन आहे. आज या ठिकाणी खरात साहेब नक्की इलेक्शन लढवणार आहेत. कुठल्या पक्षातर्फे लढवतील, काय लढवतील अजून नक्की नसेल त्या गोष्टी, परंतु त्यांचं बोलणं चालू असेल. गीते साहेबांची तीच परिस्थिती आहे. काय सांगतील मला उद्या मी मी इन्शुरन्स घेऊन परत येतो. आणि सुनीलजींच्या पत्नी जयश्रीताई आमच्या, ज्या पण शंभर टक्के इलेक्शन लढणारच आहेत. शेवटी हा तर सगळा नशिबाचा खेळ आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मी जर पदावर पोहोचलो तर मी निश्चित काहीतरी करेल, आणि बहुतेक ते पदावर ते पोहोचणारे असतात. त्याच्यामध्ये आपला अनुभव आहे. ते न शिकलेले लोकच त्या पदावर गरज नाही. सभागृहामधले आपण त्यांचे प्रश्न उत्तर ऐकतो, ते काय बोलतात ते बघतो आपण, आणि असं वाटतं की आपण पुन्हा निवडून दिलं कधी कधी असं वाटतं माणसाला. पण आपल्या तिघांच्या बाबतीमध्ये तसं शंभर टक्के घडणार नाही, कारण की आपण शिकलेला आपल्याला अनुभव आहे. आणि या ठिकाणी गीते साहेबांनी सांगितलं लोणारच्या बाबतीमध्ये खरोखर म्हणजे त्याचं तुम्ही जे सांगितलं त्या त्याला गोगलगाईने आत्महत्या केली त्याच्याही पलीकडचा किस्सा आहे. गीते साहेब, फिलिपाईन्समध्ये तक्लोबान नावाचं एक बेट आहे. त्या तक्लोबान बेटावरचे समजा लोणारचं म्हणजे टुरिस्ट होम त्याचसारखं त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी टुरिस्ट मावत नाही, जगातले टुरिस्ट त्या ठिकाणी. त्याच्या गुगल सर्च करा, तक्लोबान पासून बारा किलोमीटर बेट आहे, सेम लोणारसारखे, काहीच फरक नाही. पण त्या ठिकाणी इतकी हॉटेल आणि इतकी गर्दी, जगातले लोक त्या ठिकाणी अभ्यास करत येतात. तसंच लोणारला घडू शकतं. जर शासनाने एक परिपत्रक काढलं, महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकारने, की सायन्सच्या विद्यार्थ्यांनी लोणारला अभ्यास करायला यायचं, उद्यापासून लोणारमध्ये गर्दी मावणार नाही. पण हे परिपत्रक काढावं हे अत्यंत माझ्या डोक्यात आलेले. तर समजा त्या ठिकाणी आली लोक, थांबण्याची व्यवस्था नाही. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये तर गावात इतकी घाण आहे की कुठल्याही गावामध्ये तुम्हाला स्वच्छता नाही, सार्वजनिक टॉयलेट बाथरूम नाही आहे, टुरिस्ट लोक येऊन करायचं काय काय. आणि शेवटी आपल्या इथे दोन विभाग असे आहेत, एक पुरातत्व विभाग आणि एक वन विभाग. ते स्वतः काही करत नाही, दुसऱ्या काही करू नये. वन विभागामध्ये इतक्या पाट्या लावून ठेवतात, तिकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, आणि तिकडे जनावरांना पत्ता नाही म्हणून मोठा फोटो असतो की यांच्यापासून धोका आहे. आता धोका खरं तर त्या कर्मचाऱ्यापासूनच असतो आपल्याला, पण ते एवढा मोठा जनावरांचा फोटो बिटो काढून ठेवतात. आणि मग ते पुरातत्व विभाग काहीच करत नाही. ज्या दिवशी सिंदखेड राजाचं जे आपला जिजाऊंचा महाल आहे तो मेंटेनन्ससाठी आमच्याकडे दिला, ज्या दिवशी आम्ही चार पाच जण त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी आतमध्ये कमीत कमी चार पाच कुत्र्या जडलेल्या होत्या.
आणि त्या ठिकाणी वॉशरूमची व्यवस्थाच नाही. पण त्याचा सगळ्यात पहिले हातात काम घेतलं की त्या ठिकाणी दोन अत्यंत चांगले असे महिला आणि पुरुषांनी वॉशरूम बांधले आणि त्या ठिकाणी कर्मचारी ठेवला. रोज बुलढाणाच्या माध्यमात सगळं महाल झाडलं जातं, त्या ठिकाणी सगळे हे केलं जातं. हे अजून कोणाला आम्ही सांगितलं नाही केलं. आणि याची सुरुवात कशी झाली की चार पाच वर्षापूर्वी पुरातत्व विभागाने मला एक पत्र पाठवलं, या जिजाऊच्या जयंती उत्सव असतो त्यावेळेस लायटिंग आपल्या संस्थेने करावं असं पत्र आलं मला. आणि शासकीय म्हणजे नियमाप्रमाणे ज्या दिवशी जिजाऊची जयंती त्या दिवशी पत्र पण मिळालं. आता लायटिंग कधी करणार शक्य नाही आहे का? पण त्यावरती लायटिंग झाली तरी पण आम्ही घाई जेवढं जेवढं शक्य झालं आम्हाला तेवढं केलं. सरकार लाखो रुपये खर्च करते आणि सरकारकडे दोन अडीच लाख रुपये लायटिंगसाठी नसतात. याकडे नाही किती पैसा वाटतो सरकार कशा कशा करते. आणि आता तर पूर्ण समाजात ते पाच पिढीची अर्थव्यवस्था कोणाला माहिती नाही, पण पाच मिलियन लोकांचा आळशी देश आपल्या भारतात. कोणालाच काम करायचं नाही, कोणीच काम करायचं, कुठे काहीच मिळत नाही. आणि सगळ्यांना फुकट अन्न, फुकट अन्नवाल्यांना म्हणजे कमीत कमी पाचशे ते सातशे मोटरसायकली ज्या दिवशी अन्न मिळते त्या दिवशी पूर्ण अन्न जमा करतात, बारा रुपये किलोनी आणि वीस रुपये किलोनी त्या दिवशी रात्री ट्रक लोड करतात. कोणी खात नाही ते फुकट अन्न. म्हणजे पाचशे सातशे मोटरसायकली हे काम करतात, चार पाचशे मोटरसायकली गावागावामध्ये ते संत्रा झिंग्याचे काय क्वार्टर म्हणून ते काम करतात. कोण काम करणार? हजार रुपये पडतो त्याच्यामध्ये. तर अशा जर योजना असतील, असे काम होतील, अधिक पैसे मिळत असतील, कोणी काम करणार नाही. आणि ते पाच मिनिट झालेले आपल्या काही होती पाच मिनिट वगैरे आहे, कोणी काम करत नाही. तर हे अशा सगळ्या धोरणात त्याच्याकडे खरोखर आपण लोकांनी लक्ष घातलं ना म्हणजे बुलढाण्याच्या घाटावरचं अर्थकारण बदलून जाईल. इतके लोक इथे, पण कोणी सिरियसली सोचत म्हणजे त्याचा विचारच करत नाही. तर असो, त्याचा असे खूप मोठे विषय बुलढाण्याच्या घ्यायचे असेल तर जेव्हा माहिती तेव्हा होतील. परत आपल्या तिघांनाही खूप खूप शुभेच्छा. आपल्या तिघांपैकी समजा जर तिघं जर निवडून आले तर जिल्ह्याचं जिल्ह्याचं राजकारण बदलेल, सगळंच सगळंच बदलेल. कारण की आपण बघा की एखादा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये समय लावतात आणि समय लावली की बऱ्याच वेळ हवा असते, तर ती समय लागत नाही, मग कोणी इकडून हात लावत नाही, कोणी तिकडून हात लावत असं होतं. मग ज्यावेळेस मी समोर बसायचो त्यावेळेस मला असं वाटलं की जर समय लागेल की तर मग कंदील नाही लावा, दिवा तर आहेच ना, मग एका जर समय व्यक्ती लावला मग कंदील लावा. पण मग माझ्या लक्षात आलं की समाई हे जे संघर्ष करणारे लोक आहेत त्यांचं चिन्ह आहे आणि कंदील हे प्रस्थापितांचं चिन्ह आहे.
त्यामुळे लोक सवय लावतात. आपली आता सवय नेमकी लागायला लागलेली आपल्या लोकांची. संघर्ष करा, बुलढाणा जिल्ह्याचं नाव मोठं करा. आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत. परत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
याच्यामधून मला एक गोष्ट इथे अनाऊन्स करायची आहे, तर आपण सगळ्यांना अभिमान वाटावा अशी ही घटना आहे. आज बुलढाणा अर्बन बँकेने तेराशे कोटींच्या ठेवीचा टप्पा पार केला आहे. त्यासाठी भाईजी सॉरी सॉरी तेरा हजार कोटींचा टप्पा पार केलेला आहे. तर सगळ्यांच्या वतीने जोरात एकदा टाळ्या होऊन.
इतका आनंद झाला की बुलढाण्यामध्ये ज्या शाळा उघडल्या दोन हजार एक मध्ये सोळा शाळा, तर त्यावेळेस सोळा शाळांना परवानगी मिळू शकत नव्हती. त्यावेळेचे जे सेक्रेटरी होते भावे वगैरे काही त्यांचं आडनाव होतं, त्यामुळे दरवर्षी दोन शाळांची परवानगी घ्या. त्यावेळेस मला सोळा शाळांची परवानगी मिळाली आणि त्या परवानगीवरती सुवर्ण जयंती झाली आहे.
एक सुवर्ण काही बाबतीत भाईजींनी सांगितलं आणि की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तसं पाहिलं तर खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटना तयार केली होती. त्यांना जे तसं सत्य पदाची म्हणजे गरज नव्हती की राजकारणात यावं, निवडणूक लढावी अशी म्हणजे गरज नव्हती. म्हणजे तरी सुद्धा खऱ्या अर्थानं सामाजिक विकास साधायचा असेल तर आपला समाज हा सत्तेत बसला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. त्यामुळं खऱ्या अर्थानं जो एक विद्वान समाज आहे तो ज्यावेळेस सत्तेत येईल त्यावेळेस सत्तेचं, देशाचं, महाराष्ट्राचं राजकारण पटेल आणि एक विकासाची नवी एक धारा होईल. की आपण पाहतो की खेडे विभाग, जे ग्रामीण विभाग, एक भीषण असं ते वास्तव असतं, ते कृषी मूल्य आहे. आणि खेड्यातला जो शेतकरी असतो तो खेड्यातला शेतकरी तिथे पिसलेला असतो आणि खेड्यातला युवक तसं पाहिलं तर बारोमासच्या.